हो आ चंदनाचे हात पायही चंदन. हो चंदनाचे हात पायही चंदन.
हो चंदनाचे हात पायही चंदन. हो चंदनाचे हात पायही चंदन.
हो चंदनाचे हात पायही चंदन. आ चंदनाचे हात पायही चंदन.
हो चंदनाचे हात पायही चंदन. हो चंदनाचे हात पायही चंदन.
परिसा नाही ना कोणी अंगी.
परिसा नाही न कोणी अंग.
हो दीपा नाही पाठी पोटी अंधकार.
कार
आ दीपा नाही पाठी पोटी अंधकार.
हो दीपा नाही पाठी पोटी अंधकार. हो दीपा नाही पाठी पोटी अंधकार.
पहिल्या चरणामध्ये सज्जनाचं, साधूचं, संताचं लक्षण सांगताना तौलनिक दृष्टांत देतात. तौलनिक म्हणजे तुलनात्मक. चंदनाचे हात पायही चंदन. कसा असतो महात्मा, कसे असतात साधू, कसे होते मोठे बाबा? चंदनाचे हात पायही चंदन.
पायही चंदन.
समजा आता हे याचे कार्यक्रम आपले चाललेले आहेत, मुलगी पाहायचे, मुलगा पाहायचे, ते देव उठले, आता आपले सर्व कार्यक्रम सुरू झाले, ते वर्षभर आता चालतील पाऊस पडेपर्यंत.
मग एखादा आपल्या गावातले चार पाच श्रेष्ठ मंडळ कुठे मुलगी पाहायला गेले, मुलगी पाहून आले, पुन्हा आले, आल्यानंतर मग गावातली घरातली काही मंडळी विचारतात मुलगी कशी आहे. आता काही फोटोज दाखवला जातो, हं? पूर्वीचा कार्यकाळ सांगतो, पूर्वी फोटो वगैरे नव्हते. मग ती मुलगी कशी आहे, मग गावातली एखाद्या मुलीचं नाव दिग्दर्शित करायचं की आपल्या गावाची उत्तम पाटीलची खटी आहे ना, हे जुनी नाव आहेत, आता असे नावं नाहीत, खटी भटी वगैरे असे नाव. आता असे नाव आहेत जे बोलता पण येत, अनुष्का, बरेचसे नाव आहेत जे उच्चार करता येत नाही, काही म्हाताऱ्यांना ते नावं पण बोलता येत नाही. उत्तमराव पाटलांची जी खटी आहे तिच्यासारखी आहे. काय झालं, तिचा नामनिर्देश केला म्हणजे ती मुलगी अशी अशी आहे. तसे संत साधू कसे असतात, सज्जन कसे असतात. तुकाराम महाराजांनी त्या महात्म्यांना सांगितलं जीवनामध्ये साधूशिवाय उपाय नाही, पण ते साधू कसे असतात सर्वसामान्यांना महात्मा समजणार नाही, त्याची लक्षणं दृष्टांतद्वारा सांगतात. अहो जगन्माता सीता, सीतेला सुद्धा साधू समजला नाही. बना के वेश साधू का कोण आला था? रावण आला होता. म्हणून साधू वेशामध्ये आता फिरणार फिरणारे तर फार आहेत, कलियुगात तर फार अवघड. पोटासाठी संत
झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
हा पोटासाठी संत झाले कलेत बहुत, झाले कलेत बहुत, झाले कलेत.
झाले ओ पोटासाठी संत झाले कलित बहुता, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
पोटासाठी संत झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
पोटासाठी संत झाले कलित बहुत. घरोघर गल्ली गल्लीत संत साधू सज्जन दिसायला लागले का? साधूच्या वेशात ते आहे <coughs> पण साधू नाही. त्याच्यासाठी तुकाराम महाराजांनी विशेष प्रकारची लक्षणं सांगितली. आता वारकरी संप्रदाय हे सतीच बाण आहे. वारकरी संप्रदायाचं तत्व प्रणाली म्हणजे तलवारीवर चालणे.
संतांनी हे जे व्यासपीठ निर्माण करून ठेवलं हे फार त्यागाचं व्यासपीठ आहे. हे व्यासपीठ नाही, समाजाचं आत्मउद्धाराचं साधन आहे. आपले वेद उपनिषदांनी सांगितलं, ओम भद्रम कर्णेभे शृणुयाम देवा, हे देवा आमच्या कानावर कल्याणकारी शब्द पडो. काय होईल त्याचा परिणाम? कल्याणकारी शब्द कानाद्वारा जाऊन हृदयापर्यंत पोहोचतील, त्याचे स्पंदन निर्माण होऊन निश्चितच आपला उद्धार होईल. म्हणून वारकरी संप्रदायाची दिव्यता पहा. संतांचा फार मोठा त्याग आहे. जाळूनी संसार बैसलो अंगणी हे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे.
अंगणी.
टाळ हे धातुवाद्य आहे, मृदंग हा चर्मवाद्य आहे आणि वीणा हे तंतुवाद्य आहे. हे आजचं वाद्य आहे का? अनादि अनंत नारदजींची जन्मतारीख सांगता येईल का? तर इतकं पुरातन हे वाद्य आहे आणि हा दिव्य संप्रदाय आपल्यापर्यंत चालत आणलेला आहे संतांनी त्यागाद्वारा. कुठेही व्यवसाय आणि धंदा या संप्रदायाच्या व्यासपीठावर झाला नाही. अलीकडे समाजाने ते तपासून पाहू, त्याला समाज जबाबदार जबाबदार आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, तुकोबाराय म्हणतात, सर्वस्वाशी मुकावे तेने हरीशी जिंकावे. आणि तसा वक्ता असेल तर हरी जिंकण्याची ताकद श्रोत्यामध्ये येईल. तर आळातच नाही तर पोहऱ्यात येऊन येईल कुठून? त्या पद्धतीचं वैराग्य असायला पाहिजे, ती शब्दाची जोड असायला पाहिजे. कारण संतांची वचनच आपल्या कानापर्यंत यावेत. हे दोन तास हा टाइमपास नाही. दोन तास कीर्तनाला बसणे हे एक समाधी आहे, योग योग आहे, ही एक तपश्चर्या आहे. आपलं घरदार सोडून निवांत आपण एका आसनावर ध्यानस्थ बसून दोन तास आपण बसू शकतो, ईश्वर चिंतन करू शकतो. तर कानावर विनोद वगैरे ऐकून विनोद तर बहुत पडलेला आहे. एरवी आपल्याला वावरत असताना पाच पाच मिनिटात विनोद होत असतो. संपूर्ण जगत विनोदमय आहे, पण कुठेतरी दोन तास संतांचे दिव्य शब्द आपल्या कानात यावे. मृदंग हे सत्वप्रधान वाद्य आहे, म्हणून कीर्तनाचा विषय हा सात्विक असावा. मृदंगावर थाप घातली आणि ते बोल वाजत असताना लक्ष द्या तुम्ही, बरोबर आपली फक्त मानच हलते. इथून हा सात्विक भाव आहे, मान हलते फक्त. फक्त मनुष्य चाल झाली काय झालं गायन माना डोलवत असतात, टाळ वाजत असताना. आणि ढोलगी जर वाजायला लागली तर ढोलगी असते तर मान नाही हलत, कंबर हलतो. म्हणजेच आपल्याला ते अधोगतीकडे नेणारं वाद्य आहे. म्हणून उद्धाराचं साधन या संप्रदायाने हे व्यासपीठ संतांनी निर्माण करून दिलं. मग ते संत ओळखायचे कसे? तर चंदनाचे हात पायही चंदन. तौलनिक दृष्टांत मी खटीचा दृष्टांत सांगितलं त्या पद्धतीने. संत आणि चंदन सारखं असतं. आता चंदन हे भारतवासियांसाठी नवीन नाही. दोन प्रकारचे चंदन आपण वापरत असतो. काही भाग्यवान हिंदू फक्त आपल्या बापाच्या श्राद्धाच्या दिवशीच टिळा लावतात. काय हो रामभाऊ, आज का दल्लाने श्राद्ध होती, त्या दिवशी डोक्याला टिळा चंदनाचा. आपला उमरा पूजायची पद्धत आहे. माता माऊल्या भाग्यवान आहेत की त्यांचा अखंड तिलक असतो, पण पुरुष मंडळी अखंड विधवा आहे. दुर्भाग्य आपल्या देशाचं. काही भाग्यवान आहेत की ती तिलक लावतात. स्नान केल्यानंतर एक पुण्य आपल्याला मिळत असतं. स्नान केल्यावर तिलक लावलं तर स्नानाचं पुण्य मिळतं फुकट. सहज जसे लाडकी बहिणीचे पैसे पडतात ना, तसंही पुण्य आपल्या खात्यावर थोडं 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 जमा होतं. नित्य कर्म, नैमित्तिक कर्म, काम्य कर्म, प्राप्त कर्म, प्रायश्चित्त कर्म, जसं की कर्माचे सिद्धांत आहे. तर नित्य कर्माचं काही पुण्य मिळतं, पण तो विधी झाला पाहिजे. तुळशीला पाणी घातलं, तिलक लावला, सूर्यनारायण नमस्कार केला, गाईला नमस्कार केला, साधूला नमस्कार केला, आईवडिलांना नमस्कार केला, तर काय मिळतं आपल्याला? अभिवादनशीलस्य नित्य वृद्धोपसेवना चत्वारिष्ट वर्धते आयु आरोग्य यशोबलम. म्हणून आपल्या पूर्वजांनी कसं लावलेलं आहे, घरातून बाहेर निघताना आपल्या ज्येष्ठांना नमस्कार करायचा, आजी आजोबा आई वडील यांना नमस्कार करायची पद्धत आहे. जो नमस्कार करून गेला त्याचं कधीच अक्षदान होणार नाही. हा त्रिकालबाधित सिद्धांत आहे. का मी सांगत नाही, माझ्या बोलण्याला काय किंमत आहे? हे वेदाने सांगितलं, हे संतांनी सांगितलं की वृद्धाची सेवा करणारा, नित्य वंदन करणारा, आयु आयुष्य मिळतं, आरोग्य मिळतं, यश, कुठलंही काम त्याचं सिद्धीला जातं, यश मिळतं. हे सर्व गोष्टी आपल्याला फुकट मिळतात नुसत्या नमस्काराने. मग हे बारीक बारीक सिद्धांत आपण विसरतो. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो. म्हणून चंदन आहे, दोन प्रकारचं चंदन. एक आहे गोपी चंदन आणि दुसरं आहे आपण बावन्न चंदन, ज्याला म्हणतो चंदनाचं काष्ट. आपल्या घरामध्ये गोपीचंदनाचा बराचसा वापर होतो. पूर्वी जे चंदन आहे ज्याला बावन्न चंदन असं म्हणतात, काष्ठ चंदन, त्याच्यातही दोन प्रकार, एक रक्तचंदन आहे आणि एक आपलं सफेद चंदन आहे. रक्तचंदन कुठे मार वगैरे बसला तर त्याच्यासाठी उपयोग केला जातो. काही तांत्रिक मांत्रिक त्याचा उपयोग करतात. नवरात्रामध्ये देवीसाठी ते रक्तचंदनाचा टिळा लावला जातो. आणि जे आपलं हे बावन्न चंदन आहे जे शरीराला शीतल करतं, ते पूर्वी राजे लोक उगळून त्याचा अंगराग केला जायचा. जशी कुब्जा अंगर येत तयार करायची कंसासाठी, तर ते चंदन शीतल आहे. हे चंदन काय करतं तर आपल्याला आलेला ताप घालवतं. हा चंदनाचा दिव्य गुण आहे. दुसरा गुण काय? चंदन हे सुगंध देतं. चंदनाच्या अंगी कोणता गुण आहे? सुगंध. उघडल्यानंतर घरभर असा सुगंध सुटतो. दोन गुण चंदनाचे आहेत. अजून तिसरा गुण, आपल्या सानिध्यात येणाऱ्या झाडाझुडपांना सुद्धा चंदन सुगंधित करतो. या चंदनाच्या अंगी जे दिव्य गुण आहेत, पुन्हा चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचं सर्वांग चंदन रूप आहे. का फांद्या वेगळा पाला वेगळा असं नाही, तर चंदन हा सर्वांगाने जसा चंदन आहे तसा चंदनासारखा साधू असतो. मग साधूच्या जीवनात सुद्धा कीर्तीचा सुगंध असतो. वाऱ्यामुखी माप
चाले सज्जन
वाऱ्यामुखी चाले सज्जनाचे,
माप चाले सज्जन वाऱ्यामुखी माप चाले सज्जनाचे.
वाऱ्यामुखी माप चाले सज्जनाचे.
कीर्ती मुखा त्यांचे नारायण
कीर्तिमुखी त्याचे नारायण, कीर्तिमुखी त्याचे नारायण.
कीर्तीचा सुगंध साधूचा असतो तसा चंदन सुगंधित आहे. मग चंदन शीतल आहे तसा सज्जन महात्मा साधूही शीतल असतो. चंदनाची शीतलता काय करते? आपला ताप घालवते. तसा महात्मा सुद्धा ताप घालवतो. संसाराच्या तापे तापलो मी देवा, असे बरेचसे महात्मे जन साधूच्या सानिध्यात गेले तर काय होतं?
देवा
पाप ताप दैन्य जाय उठा,
दैन्य जाय उठा उठी पाप ताप दैन्य जाय उठा पाप ताप
ताप ताप दैन्य जाये उठा उठे,
झालिया भेटे हरिदासांची.
झालिया भेटी हरिदासांची, झालिया भेटी हरिदासांची.
हे सारखे गुण चंदन आणि साधूमध्ये आहेत, म्हणून हा तौलनिक दृष्टांत दिला. मग या एका चंदनाच्या दृष्टांतावर साधूचं लक्षण सांगून तुकाराम महाराजांनी थांबायला पाहिजे होतं. तुकोबाराय इथं थांबत नाही, पुढे चढता दृष्टांत देतात. मग चंद चंदन हा कशासाठी कमी पडला साधूच्या उपमेला? तर पहा, साधू चंदन ही ताप घालवतो, पण तो मर्यादित आहे. चंदन हा मर्यादित आहे, तो ताप घालवतो, बहिरंगाचा ताप घालवतो. आपल्याला समजा ताप आला, चंदनाचे लेप लावला, डोकं शीतल होईल, ताप थांबेल. पण काही ताप आहेत, तापाचे प्रकार आहेत, तो ताप चंदन घालू शकत नाही. कोणते ताप आहेत? आपले सुद्धा समजा आपलं एक दहा परतन क्षेत्र आहे, परतन म्हणतात इकडे, परतन समजतं ना, नाही तर दहा बिघे समजा. आता परतन दहा अवघड आहे. दहा बिघे, दहा बिघ्यामध्ये कपाशी आहे आणि जवळचा आपला शेजारी आहे, त्याचाही दहा बिघा कापूस आहे. मग आपल्याला दहा बिघेमध्ये किती क्विंटल आला पाहिजे? किती येतो साधारण दहा बिघा? मग कोणीच पिकेल नाही. हम्म? दहा बिघ्यात किती येतो साधारण कापूस? पन्नास क्विंटल धरा. दहा बिघ्यामध्ये आपल्याला पन्नास क्विंटल आला ना, बरोबर? आणि समजा शेजारच्याला साठ क्विंटल आला, शेजारच्याला किती आला? मग आपल्याला देवाने भाऊ पन्नास आपला मस्त आला, त्याने काही विशेष केलं असेल, त्याला साठ आला, याच्यात आपल्याला समाधान झालं पाहिजे. <coughs> नाही, त्याच्यात आपल्याला एक ताप येतो बरं का. जो साठ दहा क्विंटलचा जो ताप येतो तो ताप चंदन घालवू शकत नाही. त्या तापावर चंदनाचा उपयोग नाही. दुसरा परत ताप, लाडक्या बहिणीचे पैसे समजा सखूबाईचे पडले आणि शांत्याबाईचे पडले नाहीत, समजा दोघींचे नाही पडले ना, ताप येणार नाही. पण सकुना कशा पडी नाही, मना कसा नाही, तर तो ताप येईल. त्या तापाला चंदनाचा उपयोग नाही. अजून ताप आहे. समजा आपण लग्नाला निघालात, एखाद्याच्या कानात ते टोंगल आहे, झंबड आहेत, गळ्यामध्ये गडसरी आहे सोन्याची, आणि दुसरी एक महिला तिच्याबरोबर गेलेली आहे, तिच्या एवढे काही दागिने नाहीत. मग लग्नात सर्व आनंद घेत आहेत आणि आनंद घेता घेता चुकून तिच्या कानाकडे लक्ष गेलं, अरे बाप, हिचे इतके दागिने. ते पाहिल्यानंतर लग्नाचा आनंद जाऊन ती भूमिका ताप घेतो. तो ताप चंदन घालू शकत <coughs> नाही. एखाद्या कीर्तनकाराला सुद्धा येतो. दुसऱ्या कीर्तनकाराचं कीर्तन उत्तम झालं, त्याचा अभ्यास असेल, कीर्तन ही रंगदेवता आहे, मग याला ताप येतो, मला कशी जमत नाही, इथं चंदनाचा उपयोग नाही.
मृदुंग वाजवणार आहे. सर्वांनाच आहे तो ताप, तुमचं म्हणून सांगत नाही, माझं म्हणून पहिले मी सांगितलं. तर वादकांमध्येही तो प्रकार आहे. एखाद्यानं उत्कृष्ट वाजवला, आपल्याला मला कशी जमत नाही, त्याच्याने एक ताप येतो. त्या तापाला चंदनाचा उपयोग नाही. गायनाने सुद्धा चाल म्हटली गोड, मला तशी जमत नाही, त्याच्याने म्हणजे हे सर्व तापाचं औषध चंदन नाही. म्हणून चंदन हा या उपमेला कमी पडतो. चंदन हा ताप घालू शकत नाही, महात्मा हा ताप अहंकाराचा ताप घालवतो. आत असणारा, ज्याला आपल्याला इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात, समजा एखाद्याला अहंकार आहे, त्याला काय म्हणतात इंग्रजीत? E ego. सर्वांना पाठ आहे, कारण बरेचसे असे इंग्रजी शब्द आपल्या भाषेमध्ये आता घुसायला लागले. त्याला पर्याय आपले काय शब्द आहेत हे विसरायला आपण लागलो. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.